सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे Get Special पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आज आनंदाची अपडेट प्राप्त होणार आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं महत्त्वपूर्ण असं हे पत्र प्रति अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग, अप्पर मुख्य सचिव वित्त, वित्त विभाग मंत्रालय. विषय: राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समेत बैठक आयोजित करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये सोबत जोडलेले पत्र कृपया पाहावे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध समस्या संदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक सोमवार दिनांक 24 जून 2024 रोजी दुपारी 4 वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयातील दालनात आयोजित करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने हे महत्त्वपूर्ण पत्र आहे आणि या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शनचा प्रश्न असेल, त्याचबरोबर महागाई भत्ता वाढ आणि फरक यांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर कॅशलेस आरोग्य सुविधा आणि इतर अनेक प्रश्न या बैठकीत सोडविले जाणार आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब.